आज देशाच्या राष्ट्रपती महिला आहेत, आदिवासी महिला आहेत. काही लोक खोट्या नाट्या अफवा पसरवतात की आता तुमचं आरक्षण जाणार आहे. अरे, देशाची राष्ट्रपती महिला असून आदिवासी असल्यानंतर चंद्र सूर्य असेपर्यंत या देशाच्या आरक्षणाला कोणी हात लावू शकत नाही. ही बाब तुम्ही लक्षामध्ये घ्या. शेवटी आरक्षणाचा फायदा काय? एक तर सरकारी योजना, मग त्या वैयक्तिक लाभाच्या योजना असू देत, नाहीतर सार्वजनिक विकासाच्या योजना असू देत, त्याच्यामध्ये मदत करण्याच्या दृष्टिकोनातून या सगळ्या योजना आपल्यापर्यंत पोहोचवायचं काम देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी आणि बाकीच्या सगळ्या सहकाऱ्यांनी त्या ठिकाणी केलं. आज आपल्याला आपल्या भागामध्ये विकास करायचा.